नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आकाश बनसोडे यांच्यावर जीवघेणा हल्ला, आरोपी अटकेत, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Vardi Premi zero one one Marathi news. मी आपल्यासमोर आणत आहे आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी. सोशल मीडियावर लाखो चाहत्यांची मनं जिंकणाऱ्या आकाश बनसोडे यांच्यावर काही दिवसांपूर्वी तिघा हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. ही घटना नाशिक जिल्ह्यात रात्री उशिरा घडली, जेव्हा आकाश आपल्या दुकानात एकटा होता. आकाशच्या आईने दिलेल्या माहितीनुसार हल्ल्याच्या आधीपासून त्याला धमक्यांचे फोन येत होते. पैशांची मागणी, जीवे मारण्याच्या धमक्या या सर्व गोष्टी कुटुंबियांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. हल्ल्यात गंभीर जखमी झालेले आकाश यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टर्स त्याला वाचवण्यासाठी प्रयत्नशील असून त्याची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. या प्रकरणात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस त्यांच्याकडे कसून चौकशी करत आहेत. मात्र कुटुंबाचा आरोप आहे की या गुन्ह्यांमागे कुणीतरी मोठं व्यक्तिमत्व आहे, कुणीतरी या तिघांना पाठबळ देत होतं अशी त्यांची शंका आहे. घटनेनंतर सोशल मीडियावर आकाशच्या समर्थनात प्रचंड प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब अकाउंटवर सध्या दोन मिलियनपेक्षा अधिक फॉलोअर्स असून ते त्याचं समर्थन करताना एकच मागणी करत आहेत, आकाशला न्याय मिळावा आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी. ही घटना केवळ एका तरुणावर झालेला हल्ला नसून यामध्ये दडलेलं राजकारण, गुन्हेगारी आणि सोशल मीडियावर प्रसिद्धीचा धोकाही अधोरेखित करते. पोलीस तपास सुरू आहे आणि पुढील काही दिवसात महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आणि या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा Vardi Premi zero one Marathi news. मी राहुल सलावे, नमस्कार.